दक्षला विचारते तुला बनाना खायचा का म्हणून, त्याचं उत्तर ऐका हा नक्की, तो काय म्हणतो ते बघा. दक्ष ऐक ना, तुला बनाना खायचा का?
हा? नाही.
का बरं रे?
नाही.
काय झालं, का नाही खायचं? काय होतं बनाना खाल्ल्याने?
पोटात दुखत.
कोणी सांगितलं तुला?
पप्पाने.
पप्पांनी?
हा.
असं तुला कोण आवडतं रे?
पप्पा.
आणि
मम्मी नाही. आतू आणि पप्पा आणि आजी.
मी नाही आवडत?
नाही.
का रे?
नाही आवडत मला तुझी.
का बरं नाही आवडत मी तुला?
नाही.
का बरं?
माझी आजी आणि माझे पप्पा आहे, माझी माझी आत्ता आहे.
हो का?
तुझी नाही आहे.
मी नाही आवडत का तुला?
नाही.
का रे, मी मारते का तुला?
हा, मला मारतो तू जा.
दक्ष, कोणता कलर आहे तुझ्या गाडीचा?
येलो.
अरे वा, छान आहे रे. कोणी घेऊन दिली तुला गाडी?
आजीने.
आजीने घेऊन दिली?
हा.
कोणत्या आजीने घेऊन दिली?
दुसरी आजीने.
दुसरी?
हा.
कोणती दुसरी आजी?
हिवाली.
कोणती?
तिने घेऊन दिली मला.
कोणती आजी?
हिवाली.
कोणती आजीने घेऊन दिली? नवसारीची की नाशिकची आजीने?
नवसारीची.
नवसारीची आजी. तुला कोणती आजी आवडते? नाशिकची आजी आवडते का नवसारीची आजी आवडते?
नाशिक, नाशिकची आजी करी.
हो का? का रे पिल्लू,
मला आज अरे घेऊन चल मम्मी.
कसं जायचं तुला आजीकडे?
हा?
कसं जायचं आजीकडे?
घेऊन जा मला.
ऐक ना, तुला आजीकडे कसं जायचंय? ट्रेनने का बसने?
ट्रेनने.
ट्रेनने जायचं?
हा.
अरे बापरे, मग
काय?
ट्रेनने जायचं तुला आजीकडे?
हा.
हो का? तर ट्रेनने आहे ना आपल्याला नवसारीला जायचं मग.
हा.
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 हम्म. तुझ्या स्कूलचं नाव काय आहे रे?
माझं स्कूलचं नाव शक्ती.
हां, शक्ती.
हम्म. इथं लावलं आहे गाडीला.
हो का?